नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. देशातलं कापूस उत्पादन वाढवण्याचा सीएआयचा अंदाज. कृषी स्टार्टअपसाठी नाबार्ड देणार एक हजार कोटींचा निधी. केंद्र सरकारकडून मसूर खरेदी लवकरच सुरू होणार. हवामान बदलाचा देशातल्या प्रमुख नद्यांवर होणार परिणाम आणि जमीन मोजणीसाठी घरूनच करता येणार ऑनलाईन अर्ज. आता बातम्या विस्ताराने. यंदाच्या हंगामात देशात कापसाचं उत्पादन वाढणार असल्याचा अंदाज सीएआय अर्थात कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं वर्तवला आहे. चालू हंगामात देशातील कापूस उत्पादन तीनशे नऊ लाख गाठींवर गेल्याचा अंदाज आहे. सीएआयने यापूर्वी दोनशे चौऱ्याण्णव लाख गाठींच्या उत्पादनाचा अंदाज जाहीर केला होता. उत्पादन वाढीमुळे देशातील कापूस दरात काहीशी घट झाली आहे. दुसरीकडे देशांतर्गत वापरातील वाढ आणि जागतिक अस्थिर निर्यात स्थितीमुळे कापसाचे दर सरासरी आठ हजार क्विंटलवर स्थिर राहण्याचा अंदाज आहे. जगभरात असलेलं मंदीचं वातावरण, इस्रायल हमास युद्धामुळे सुएझ कालव्यातून बंद असलेली वाहतूक, रशिया युक्रेनमधील तणाव आणि जागतिक बाजाराच्या तुलनेमध्ये देशात मिळत असलेला चांगला दर या कारणांमुळे यंदा कापसाची निर्यात थंड आहे. त्यातच अनियमित पावसामुळे यंदाच्या कापसाचा दर्जा घसरला आहे. कर्नाटक आणि विदर्भातील कापसापासून तयार केलेल्या धाग्यांची ताण सहन करण्याची क्षमता कमी झाल्यामुळे सूतगिरण्यांकडून कापसाला मागणी घटली आहे. त्या तुलनेत मराठवाड्यातील कापसाचा दर्जा चांगला आहे. मात्र शेतकरी गेल्या हंगामातील शिल्लक कापूस आणि या हंगामातील कापसात मिसळून विक्री करत असल्याने धाग्यांचा दर्जा घटत आहे. National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच नाबार्ड लवकरच कृषी स्टार्टअपसाठी एक हजार कोटींचा मिश्रित निधी सुरू करणार आहे. नाबार्डचे अध्यक्ष शाजी केव्ही यांनी ही माहिती दिली. या निधीतून ग्रामीण इकोसिस्टीममध्ये नवीन फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज तयार करण्यास मदत होईल. सध्या इक्विटी आणि डेट इन्स्ट्रुमेंटच्या मर्यादित प्रवेशामुळे कृषी स्टार्टअप्स ऑपरेशन्स वाढवण्याच्या आव्हानांना तोंड देत आहे. अशा स्टार्टअप्सला पूरक ऑपरेशन्समध्ये नाबार्ड फंड गुंतवणूक करेल. त्यामुळे तंत्रज्ञानावर आधारित कृषी स्टार्टअप आणि ग्रामीण उपक्रमांना चालना मिळेल. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत दोन हजार अठरा एकोणीस पासून नवोन्मेष आणि कृषी उद्योजकतेला चालना देण्याचा उद्देश Innovation and Agri Entrepreneurship Development कार्यक्रम राबवला जात आहे. देशातील स्टार्टअप इकोसिस्टीमचं पालनपोषण करण्यासाठी आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य देऊन नाविन्यपूर्ण कृषी उद्योजकतेला चालना देणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. केंद्र सरकार लवकरच शेतकऱ्यांकडून हमीभावाने मसूर डाळ खरेदी सुरू करणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. नाफेड आणि एन सी सी एफ या सरकारी संस्थांनी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांकडूनच ही खरेदी केली जाईल.
सहा लाख टन डाळींचा बफर स्टॉक यंदा उद्दिष्ट आहे. त्यात चार लाख टन तूर आणि दोन लाख टन मसूर डाळींचा समावेश आहे. काही डाळींची खरेदी जानेवारीत सुरू झाली असून आतापर्यंत सुमारे आठ हजार टन खरेदी केली गेली आहे. या महिन्यात मसूर खरेदी सुरू होणार आहे. तूर्त काही डाळींचे उत्पादन कमी असल्यामुळे बाजारातील भाव वाढले आहेत. जनतेला महागाईतून दिलासा मिळण्यासाठी सरकार आता डाळींचा बफर स्टॉक वाढवत आहे. ई समृद्धी प्लॅटफॉर्मवर खरेदी आणि साठ्यांचे एकत्रित व्यवस्थापन केले जात आहे, ज्यामुळे डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वेळेवर पेमेंट करता येते. यात शेतकऱ्यांना बोनसही दिला जाणार आहे. हवामान बदलाचा देशातल्या काही प्रमुख नद्यांवर गंभीर परिणाम होणार असल्याचा अंदाज एका अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. Elevating River Basin Governance and Cooperations in the H K H Region या अहवालानुसार गंगा, सिंधू आणि ब्रह्मपुत्रा यांसह दक्षिण आशियातील प्रमुख नदी खोऱ्यांवर हवामान बदलाचा भयानक परिणाम जाणवणार आहे. दक्षिण आणि आग्नेय आशियाच्या अनेक नद्यांमध्ये गोड्या पाण्याचे स्रोत आहेत. हिमवर्षाव, हिमनद्या आणि पर्जन्यमानातून निर्माण होणारे पाणी आशियातील दहा सर्वात मोठ्या नदी प्रणालींना साठा पुरवतात. त्यामुळे सुमारे एक अब्ज लोकांची तहान भागते. हवामान बदलांच्या परिणामांनी हे समीकरण बिघडणार आहे. सांडपाणी आणि औद्योगिक कचऱ्याच्या अंधाधुंद विसर्जनामुळे भारतातल्या नद्यांचे पाणी कमालीचं प्रदूषित झालं आहे, ज्यामुळे मानवी आरोग्य आणि पर्यावरण या दोन्ही बाबतीत धोका वाढला असल्याचं या अहवालामध्ये म्हटलं आहे. गंगेसारखं पाकिस्तानातील सिंधू नदी तसेच अफगाणिस्तानात आणि चीनमधील अनेक नद्यांवरही त्याचा परिणाम होणार आहे. सध्या हिमनद्या वितळण्याचे प्रमाण वाढत असून संपूर्ण आशियातील पाण्याच्या उपलब्धतेवर त्याचा विपरीत परिणाम होईल. जमीन मोजणीसाठी शेतकऱ्यांची होणारी वणवण लवकरच थांबणार आहे. त्यासाठी आता घरूनच ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. अभिलेख विभागाकडून ही सोय उपलब्ध करून दिली जाणार आहे. याला ई मोजणी म्हणतात. सध्या यासंबंधीचे सॉफ्टवेअर विकसित करण्याचे काम सुरू आहे. ई मोजणीमध्ये अर्जदारास घरबसल्या सेतू केंद्रातून तसेच भूमी अभिलेख कार्यालयातून मोजणीचा अर्ज भरता येईल. या अर्जाचा टोकन क्रमांक व सातबारा घेऊन भूमी अभिलेख कार्यालयात जाऊन मोजणी फी भरावी लागेल. त्यानंतर तात्काळ मोजणी प्रकरणाचा रजिस्टर क्रमांक, मोजणी तारीख, मोजणी कर्मचारी व त्याचा मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती असलेली पोहोच अर्जदारास दिली जाईल. सातबाऱ्यावरून शेतकऱ्याची जमीन किती आहे हे समजते, मात्र अनेकदा सातबाऱ्यावर असणारी जमीन आणि प्रत्यक्षात असलेली जमीन यामध्ये तफावत आढळते. अशावेळी शासकीय पद्धतीने मोजणी करून घेणे हा चांगला पर्याय असून त्यासाठी शेतजमीन मोजणीसाठी अर्ज करावा लागतो. साधी, तातडीची, अतितातडीची असे मोजणीचे तीन प्रकार आहेत. त्यासाठी प्रति हेक्टर अनुक्रमे एक हजार, दोन हजार आणि तीन हजार रुपये आकारले जातात. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.